नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण ना gun powder बनवणार आहोत किंवा त्याला म्हणतात पोडी मसाला, आणि त्याच्यानंतर त्याच्याचपासून मस्त त्याचा वापर करून आपण मस्त अशी स्पॉट इडली बनवणार आहोत. इतकी डिलिशियस लागते ना आणि इतकी झटपट होते इडली. तर gun powder आपण तयार करून ठेवू शकतो आणि नंतर कितीही दिवस त्याला महिनाभर वगैरे मस्त छान असं वापरू शकतो. कधी लागेल तेव्हा ती gun powder आपण मस्त अशी इडलीवर किंवा डोशावर वगैरे आपण छान असं वापर करून त्याचा इतका छान फ्लेवर येतो ना, इतकं सुंदर लागतं. त्यासाठी आपण काय करायचं आहे, gun powder बनवण्यासाठी उडदाची डाळ घ्यायची आहे, त्याचबरोबर चणा डाळ घ्यायची आहे. दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत. मी इथे तव्यावर भाजून घेते. त्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपण भाजायचं आहे. मस्त असं ब्राऊन कलर वगैरे येतो ना आणि त्याचा वासही खूप छान सुटतो. मग नंतर तोपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मस्त अशी भाजली गेली चांगली आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवा, हाय फ्लेमवर भाजू नका, नाही तर मग ती जळून जाईल आणि मग त्याचा तो जळकट असा फ्लेवर येईल, तो वास येईल त्या आपल्या मसाल्याला. त्यासाठी छान असं भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. हे रोस्टेड पीनट घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे थोडेसे, त्याचबरोबर तीळ घेतलेले आहेत, तेही दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत आणि डाळींपेक्षा कमी घेतलेले आहेत. जेवढी डाळी घेतलेल्या आहेत त्याच्यापेक्षा अर्धी किंमत म्हणजे अर्ध घेतलेलं आहे त्याचं सामान. तीळ आणि शेंगदाणे भाजलेले, शेंगदाणे सोलून वगैरे घेतलेले आहेत, पण छान भाजून घेतलात ना की त्याच्यानंतर अजून त्याचा फ्लेवर मस्त असं उतरतो. आणि थोडंसं मस्त असं मिक्स करूया, व्यवस्थित परतवायचं आहे. गरम आहे तवा, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही तीळ भाजायला. आणि आता हे लगेच भाजून झाले की मी इथे जे आपण डाळी भाजून घेतल्या होत्या, चणा डाळ आणि उडदाची डाळ, त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे ह्याच्यावर टाकलेलं आहे सुक्या मिरच्या. ही तिखटवाली थोडीशी मिरची आहे, त्यामुळे जास्त घेतलेली नाही आहे मी, थोडीशीच घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यात टाकलेले आहे एक पूर्ण कढीपत्त्याची दांडी असते ना, त्याची कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत काढून, मस्त अशी तीही आपण भाजायची आहेत. त्याच्यामुळे थोडंसं टाकते मी इथे जिरा. जिरा पावडर असेल भाजलेली ती वापरला तरी चालेल, पण मी आता इथे जिरा भाजून घेते छान असं ह्याच्यामध्ये मस्त असं. आता एकदा तवा गरम झाला की जास्त वेळ लागत नाही भाजायला, त्याच्यामुळे अगदी पटापट हे भाजलं जातं. आणि थोडीशी पानं, कढीपत्त्याची पानं जी आहेत ती फ्रेश आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना छान रोस्ट करायचं आहे, जेणेकरून नंतर ते आपण त्याला मिक्सरला लावणार, ते पावडरमध्ये मस्त असं मिक्स व्हायला पाहिजे. आणि त्याचं मग फ्रेश असल्यामुळे ना फ्लेवर खूप सुंदर येतो, त्याचा वास वगैरे खूप सुंदर येतो कढीपत्त्याचाही. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर हेही आपण डाळी वगैरे बाकीचे जे सामान भाजून घेतले ना त्याच्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं सामान भाजून झालेलं आहे. आता मी तिकडे थोडंसं थंडवायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला मिक्सरला लावणार आहोत. तोपर्यंत इथे पॅनवर पुन्हा मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम करूया आहे. आता ह्याच पॅनवर आपण किंवा तवा म्हणा ह्याच्यावर आपण स्पॉट इडली बनवणार आहोत. त्यासाठी आपण कांदा बारीक चिरून घेतलेला होता ऑलरेडी, वाटीभर, छोट्या वाटीभर कांदा घेतलेला आहे, तो तेलावर टाकायचा आहे आणि छान परतवायचा आहे कांदा.
इथे कांदा थोडासा सॉफ्ट होतोय तोपर्यंत आपला मस्त असं सगळे मसाले आपण वाटून घेऊया. हा गन पावडरचा जो मसाला आहे ना तो वाटून घेऊया. थंड झालेला आहे. डाळी सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं हळद टाकलेली आहे चिमूटभर, कारण का त्याचा कलर वगैरे खूप सुंदर येतो. आणि आपलं काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे जो घरगुती तिखट आहे, कारण का तो जास्त माझा तिखट नाही आहे ना त्याच्यामुळे, आणि कलरही खूप सुंदर येईल. आणि मिरच्या ज्या आपण लाल सुक्या मिरच्या वापरल्या तर तिखट आहेत, त्याच्यामुळे ह्याचा कलरसाठी थोडंसं वापर करणार आहोत. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त अशी फाईन अशी पावडर तयार करायची आहे. बघा पावडर मस्त अशी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि एवढूशा साहित्यापासून केवढी अशी पावडर तयार झाली बघा आपली गन पावडर किंवा पोडी मसाला म्हणतात त्याला. आपला मस्त असा कलर किती सुंदर आलेला आहे. आता थोडंसं लाईटीमुळे प्रॉब्लेम होते कलरचा, पण कलर खरंच खूप छान आला होता कलर आणि टेस्ट खूपच भारी लागते याची. तोपर्यंत आपल्या इथे कांदाही सॉफ्ट झालेला आहे. मग कांद्यामध्ये टाकलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो, तोही छान परतवून घ्यायचा आहे. थोडंसं स्मॅशी टाईप व्हायला पाहिजे, थोडं चांगला असा कुक व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण इथे झाकून वगैरे तुम्ही पाहिजे तर ठेवू शकता किंवा असंचही शिजू दिला तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असं कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पटकन शिजवलं म्हणून मी त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित पुन्हा परतवायचं आहे. इथे मस्त असं मिक्स करत राहायचं आहे, कुठेही जळता कामा नये, छान असं सॉफ्ट व्हायला पाहिजे. आणि आपण चमच्या साहाय्यानेच मी इथे बघा स्मॅश करत जाते. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश केलात ना तरीही काहीच प्रॉब्लेम नाही, पण इतकं जसं मस्त असं जसं शिजेल ना तसं ते स्मॅश होत जाणार. बाकी तुमची मर्जी कसं स्मॅश करायचं, चमच्याच्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा आपण स्मॅशरच्या साहाय्याने. छान असं कांदा टोमॅटो बघा मस्त सॉफ्ट झालेला आहे. इथे टाकते थोडंसं मसाले, आपण हळद टाकलेली आहे थोडीशी आणि लाल तिखट टाकलेलं आहे थोडंसं. आणि पुन्हा आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे आपण, प्लस इडली बॅटरमध्येही चवीनुसार मीठ आहे, त्याच्यामुळे जास्त पण ओव्हर टाकू नका. फक्त कांदा टोमॅटोला जे आपण मसाला हा जो बनवतोय ना स्पॉट इडलीचा, त्याच्यामध्ये जेवढं लागेल ना त्या हिशोबानेच मीठ टाकायचं आहे. प्रॉपर अंदाजानेच टाका, नाहीतर ते ओव्हर झालं की तुम्हाला एवढं चांगलं लागणार नाही. आपण गन पावडर जी बनवली आहे त्याच्यामध्येही प्रॉपर असं मीठ आहे, म्हणजे त्याच्या स्वादानुसार जो आहे मीठ त्याच्यामुळे. आणि आता इथे बघा छान मिक्स करून झालं, स्मॅशही मस्त करून झाले. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे याच्यामध्ये, पुन्हा एकदा मिक्स करायची आहे आणि त्यानंतर त्याचे छान असे सेपरेट सेपरेट भाग करायचे आहे. त्यासाठी पहिले मी सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते आणि एका लेवलला करून घेते मस्त व्यवस्थित मधोमध सगळं आपण सगळा मसाला पहिले जवळ करायचा आहे, त्यानंतर तो आपण डिवाईड करायचा आहे.
चार भागामध्ये, तुम्ही चार भागामध्ये करा, तीन भागामध्ये, ते तुमच्या आवडीनुसार, कारण का आपला पॅन किंवा तवा केवढा आहे साईजमध्ये त्या हिशोबाने आपण इथे करू शकतो. माझ्या इथे मोठा आहे तवा, त्याच्या म्हणजे नॉनस्टिक आहे पण मोठा आहे थोडासा ना, त्याच्यामुळे मी इथे चार भाग केलेले आहेत व्यवस्थित व्यवस्थित सगळे म्हणजे इक्वली केलेले आहेत, थोडंसं मसाला व्यवस्थित. आणि त्यानंतर अशा पद्धतीने थोडेसे एक एक दीड दीड इंचाचं त्याच्यामध्ये अंतर ठेवा, जेणेकरून ते आपण इडली बॅटर वरतून टाकणार ना त्यासाठी त्यांना सेट व्हायला पाहिजे. आणि मग नंतर ते सगळे एकत्रच येतं, कारण का तवा खूप मोठा आहे, मग मधोमध ते येतं, त्याच्यासाठी आपण थोडंसं सेपरेट सेपरेट ठेवायचं आहे. त्यानंतर आता इथे इडली बॅटर घेतलेलं आहे आणि ते इडली बॅटर मी एक छोट्या चमच्याने एक एक चमचा भरून असं ते जो मसाला आपण जो बनवला आहे कांदा टोमॅटोचा स्पॉट इडलीचा मसाला, त्याच्यावर आपण स्प्रेड करायचा आहे व्यवस्थित सगळीकडे, असं थोडंसं साईड साईडने जसं लागेल तसं आपण व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण याला झाकून ठेवायचं आहे की तो मस्त व्यवस्थित इडली म्हणजे फुलली जाईल, सॉफ्ट होईल, ती शिजली जाईल. कुठेही आपल्याला याला मस्त अशी जशी स्टीम करतो ना तसं नाही करायचं, फक्त वाफेवर थोडंसं हे करायचं आहे, झाकण द्या थोडंसं, एक 2 ते 3 मिनटामध्ये मस्त अशी इडली आपली बघा इथे सेट होते प्रॉपर अशी. हां, शेप गडबडतो थोडासा, पण त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. आता इथे व्यवस्थित सेट झाल्यानंतर मी इथे स्पॅच्युला सहाय्याने दोन याच्यामध्ये कट देते, कारण का हे सगळे चारीचे चारी जे आहेत ते जॉईंट झालेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं मध्ये कट देते आहे. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने पलटवून घ्यायचं आहे. बघा किती इझिली पलटलं गेलं, जास्त वेळही लागत नाही आणि इझिली पलटलं जातं. आणि सगळं कांदा टोमॅटोचा जो मसाला जो आहे ना तो इडलीच्या बॅटरमध्ये प्रॉपर असा मिक्स होतो आणि त्याच्यामुळे त्याला जो इतका छान फ्लेवर येतो, इतका सुंदर लागते ना ही मसाला इडली, स्पॉट इडली, सॉरी मसाला इडलीच तोंडात येते, पण स्पॉट इडली इतकी सुंदर लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता दुसऱ्या साईडने पलटून घेतलेला आहे, त्या साईडनेही थोडंसं आपण शेकवायचं आहे. बाकीचं जास्त याला जर मसाला लागणार नाही आहे, थोडासा जो आपला पॅनला जो आहे ना तो दुसऱ्या साईडने व्यवस्थित लागेल. पुन्हा मी थोडंसं एखाद मिनिट नंतर पलटून घेते आहे आणि ह्याच्यावर आपण आता टाकणार आहोत जी आपण gun powder बनवलेली आहे ना ती टाकणार आहोत. gun powder माझी जास्त स्पायसी नाही झाली आहे ओव्हर अशी, जर तुम्ही स्पायसी जर भरपूरच अशी केला असेल ना तर बेतानेच टाकायचं, बाकी तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार वगैरे त्या हिशोबाने टाकू शकता. आणि माझ्याकडे इथे छोटा एकदम चमचा आहे, एकदमच छोटा जो आपल्या मसाल्याच्या डब्यांमध्ये असतो ना त्या चमच्याने मी प्रत्येक चमचाभर असं gun powder प्रत्येक इडलीवर टाकले, स्पॉट इडलीवर टाकलेलं आहे. आणि आता हे पलटून घेते आहे आणि पलटून घेऊन जो मसाला जो आपला लागलेला होता ना स्पॉट इडलीला त्याच्यावर सुद्धा मी अजून एक एक चमचा टाकणार आहे. इतकं त्याचा मस्त फ्लेवर येतो ना खरंच. आणि मी पण हे फर्स्ट टाईमच केलं आणि इतकं भारी वाटलं घरच्यांनासुद्धा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच मुलं पण आवडीने खातील. जास्त स्पायसी नाही आहे, जास्त म्हणजे असं टँगी वगैरे पण फ्लेवर नाही आहे, इतकं सुंदर लागतो, बॅलन्स असतात ना फ्लेवर, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा.
मी आता बघा चारही इडल्यांवर पुन्हा वरतून मस्त असं gun powder टाकलेली आहे आणि आता इथे मस्त अशी आपली स्पॉट इडली तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये इथे काढून घेतलेली आहे. गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. फायनल लुक बघा किती सुंदर वाटतोय ना. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.